नमस्कार मंडळी, आज मुलांना काहीतरी गोड खावंसं वाटलं होतं, मग आज काय बनवावं म्हणून मी आज मुलांना साबुदाण्याची गोड खीर बनवणार आहे.
तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपल्याला हे तूप त्यामध्ये घालायचं आहे.
मी इथं तूप घेतलेलं आहे आणि त्या तुपामध्ये मी काजू बदाम घेतलेले आहेत, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत थोडेसे. ते तुपामध्ये फ्राय करून घेतले ना काजू बदाम, आपल्या खिरीची चव छान लागते.
आणि मी काजू बदामाचे काप घेतले होते, हे आपल्याला त्यामध्ये फ्राय करून घ्यायचे.
आपल्याला असे छान असे तळून घ्यायचे तुपामध्ये. आणि मी एक वाटी शाबू घेतलेला आहे भिजलेला आणि एक वाटी साखर घेतलेली आहे.
आपल्याला हे तळून घ्यायचे इथं.
आणि तुम्ही यामध्ये साखर न घालवता तुम्हाला गूळ जर आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये गूळ पण घालू शकता. आणि मी आता हे काजू बदाम तळून घेतलेले आहेत ना, याचे आता मी काप करून घेणार आहे.
आपले काप इथं तळले का आपल्याला हे काप काढून घ्यायचे आहे.
तुम्ही नक्की साबुदाणा गोड खीर घरी बनवून पहा, खायला खूप छान लागते, चविष्ट पण लागते. आणि आपण ते शाबू भिजून घेतलेला आहे एक वाटी, आपल्याला ह्याच तुपामध्ये तो शाबू फ्राय करून घ्यायचा आहे फुगेपर्यंत मीडियम गॅसवरती.
आणि आता आपल्याला ह्याच तुपामध्ये आपल्याला हा शाबू आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. छान मस्त असा
माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे, आपला साबुदाणा खाली चिकटू नये म्हणून.
चांगला फुगेपर्यंत आपल्याला तो फ्राय करून घ्यायचा आहे, फुगून द्यायचा आपल्याला.
आणि असा फुगला पाहिजे आपला साबुदाणा. 5 मिनटं आपल्याला फ्राय करायचा आहे.
असं तुपामध्ये जर शाबूचा छान असा फ्राय करून जर घेतला ना आपण, आपल्या खीरची टेस्ट खूपच छान लागते.
ते साबुदाणा फुगायला लागलेला आहे. आणि मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि आपल्याला आता ते दूध त्यामध्ये घालायचं आहे.
आपल्याला 5 मिनिटं हा शाबू तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. पहा इथे शाबू असा फुगलेला पण आहे. आणि त्यामध्ये आता मी
तुम्हाला जर जास्त साबुदाणा खीर बनवायची असेल तर तुम्ही जास्त पण साहित्य घेऊ शकता.
हे दूध घेतलं होतं एक वाटी, मी ते दूध घालणार आहे त्यामध्ये.
मला एक वाटी दूध पुरलेलं नाही आहे, मी आणखीन दूध घेतलेलं आहे अर्धी वाटी, म्हणजे मी 1.5 वाटी दूध घातलेलं आहे.
आणि असं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला हे मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान असं शिजून द्यायचं आहे. तुपामुळे आपल्या खिरीचा कलर पण थोडासा असा पिवळं पिवळसर पण झालेला आहे.
आपल्याला मस्त असं शिजून द्यायचं आहे.
आणि तूप जर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही डालडा तेल पण वापरू शकता, पण तुपाने खिरीची चव छान लागते. पहा इथं आपली खीर छान अशी शिजलेली पण आहे आणि फुगलेली पण आहे. मी काजू बदामाचे काप करून घेतले होते, मी आता त्यामध्ये ते घालणार आहे.
मीडियम घट्ट होईपर्यंत हलवत.
आणि आपल्याला मीडियम घट्ट होईपर्यंत आपल्याला ती साबुदाणा खीर शिजून द्यायची आहे. आपल्याला जास्त पातळ पण करायची नाही आहे. मी त्यामध्ये एक वाटी साखर घातलेली आहे. पहा इथं मस्त आणि स्वादिष्ट अशी आपली खीर तयार झालेली आहे. आणि मी यातले काही काप यामध्ये टाकलेले आहेत आणि आपल्याला परत वरून टाकायला मी त्यातलेच काप ठेवलेले आहेत.
पहा, मस्त अशी इथं खीर दिसत पण आहे आणि शिजलेली पण आहे. आपण ती आता एका डिशमध्ये काढून घेतली आहे. पहा, इथं मी डिशमध्ये काढून घेतले आणि ते काप आहे ते पण त्यामध्ये घातलेले आहेत वरून. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा तुम्ही अशी गोड खीर बनवून मुलांना खाऊ घाला. पहा, किती मस्त आणि छान खीर झालेली आहे.